नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण ह्या मिरच्यांपासून चटपटीत अशी मिरची फ्राय बनवणार आहोत. ह्या मिरच्या तिखट अजिबात नाही आहे. तुम्ही अगदी कच्ची जरी खाल्ली तरी ती तुम्हाला तिखट लागणार नाही. मागे एकदा मी भजी करण्यासाठी भाजीवाल्याकडून मिरच्या घेऊन आली, त्याला विचारलंसुद्धा होतं की बाबा रे मिरच्या तिखट आहेत का, तर नाही म्हटला. आणि घरी आल्यानंतर मी भजी बनवली तर अक्षरशः खूप तिखट लागली. म्हणून मी आता विकत घेताना स्वतः एक मिरची खाऊन बघितली तर अजिबातही तिखट नव्हती. मिरच्या सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि कपड्याने पुसून घेतल्या. मिरच्या थोड्या लांब लांब आहेत म्हणून मी दोन भागामध्ये त्याला कट करून घेतलं आहे आणि बरोबर मिरचीला असं मधोमध एक कट मारून घ्यायचा. मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून मी यामधल्या बियासुद्धा काढल्या नाही, अशाच ठेवल्या आहेत. तर अशाच प्रकारे ह्या सगळ्या मिरच्यांना असं कट करून घेते. मार्केटमध्ये आता खूप वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या विकायला आल्या आहेत. या सीझनमध्ये मिरची खूप प्रकारची असते विकायला. मग असंच काहीतरी ह्या मिरच्यांपासून चटपटीत बनवायचं. एखाद्या दिवशी आपण बनवलेली भाजी मुलांना काही आवडतच नाही, मग अशा वेळेला अशी चटपटीत मिरची बनवून घरी ठेवली तर कसं मुलं ती चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकतात. आणि कधीकधी काय होतं, आपण स्वतःच भाजी बनवलेली असते पण ती आपल्यालाच आवडत नाही. मग अशा वेळेला ही मिरची भाकरी चपातीबरोबर खाऊ शकतो. तर चला, आपली ही मिरची सगळी कापून झालेली आहे. मिरच्यांना मी देठं अशीच ठेवली आहे, तुम्हाला जर हवे असेल तर ती काढू शकता. आता पुढची प्रोसेस करूया. तर गॅसवरती मी कढई ठेवली आहे गरम करायला. त्यामध्ये 2 पळी तेल घालून घेतलं आहे. तेल थोडंसं जरा जास्तच घालायचं ह्या मिरच्यांसाठी. नंतर यामध्ये मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले. जिरेसुद्धा आपण छान असे फुलून द्यायचे आणि ह्या मिरच्या या तेलामध्ये घालून घ्यायच्या. तेलामध्ये आपल्याला ह्या 2 ते 3 मिनिटांसाठी चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. मिरच्यांचा थोडासा असा रंग बदली झाला पाहिजे, इथपर्यंत आपण ह्या मिरच्या अशा परतून घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहताय तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिरच्या आपण फ्राय करून घेतल्या आहे 2 मिनिटांसाठी. आता यामध्ये मसाले घालणार आहोत. तर 1 चमचाभर मी धन्याची पावडर घातली आहे, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातला आहे आणि पाव चमचा हळद पावडर घातली आहे. तुमच्याकडे काश्मीरी लाल तिखट नसेल तर तुम्ही साधी मिरची पावडर टाकली तरी चालेल, पण थोडी कमी टाकायची. जर तुमच्याकडे काश्मीरी लाल तिखट असेल तर जरूर टाका, मिरचीला छान असा रंग येतो यामुळे. मसाले घातल्यानंतर 2 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायच्या ह्या मिरच्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये. नंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर 1 चमचा इथे मीठ घातलं आहे मी. मीठसुद्धा चांगलं या मिरच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
नंतर आता कढाईवरती एक झाकण ठेवूया आपण. मिरच्यांना चांगली वाफ येऊन द्यायची. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि परत एकदा ह्या मिरच्या चांगल्या हलवून घ्यायच्या. मिरची हलवून झाल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडंसं आंबट असं दही घालणार आहोत. 2 ते 3 चमचे हे दही आहे. दही घालून घ्यायचं आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही मिरची आपण चांगली शिजवून घ्यायची आहे. तर मी यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे. दह्याची वाटी आहे त्याच्यातच थोडंसं पाणी मी ॲड करते आणि हे पाणी यामध्ये घालून घेते. मिरची ही चांगली शिजून घ्यायची, म्हणजे खाताना कशी ती पटकन तुटली जाते. परत एकदा आपण झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं मिरची शिजवून घेऊया. अजूनही तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे सगळे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. यामध्ये अर्धा चमचा मी गूळ घालतीये. गुळामुळे कसं मिरचीला छान असं बॅलन्स येईल. आंबट, तिखट, गोड अशी मिरची खूप चवीला छान लागते. गूळ घातल्यानंतर परत एकदा चांगलं हलवून घेऊया आणि परत एकदा आपण याच्यावर झाकण ठेवून चांगली 2 मिनिटांसाठी शिजून देऊया. मिरची शिजली की नाही हे पाहण्यासाठी आपण थोडीशी दाबून बघायची. जर मिरची पटकन दाबली गेली तर मिरची शिजली आहे. यामध्ये आता मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचा कूट हा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडला तर घाला, पण घातल्यानंतर खूप छान लागते चवीला. बहुतेक सगळ्या भाज्यांमध्ये मी शेंगदाण्याचा कूट हा घालतेच. शेंगदाण्याचा कूट आम्हाला खूप आवडतो. प्रत्येक भाजीमध्ये 2 ते 3 चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालतच असते, त्यामुळे छान चवीला लागते भाजी आणि ह्या मिरचीलासुद्धा शेंगदाण्याच्या कूटमुळे छान अशी चव येते. मस्तपैकी आपली मिरची तयार झाली आहे. प्लेटमध्ये काढते आहे. गरम गरम चपातीबरोबर खा किंवा थंड झाल्यावरही खा, खूप छान लागते. 8 ते 10 दिवस मस्तपैकी ही मिरची राहते. फ्रीजमध्ये ठेवली तर जास्त दिवस राहते. तर ह्या मिरचीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अशा प्रकारची मिरची बनवता येईल. तर पुन्हा येईल मी अशीच एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.